नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, लाभार्थ्यांच्या माध्यमातून अनेक प्रश्न विचारले जातात की सर, आमच्या तालुक्यामध्ये पैसे वाटप झालेले आहेत का? आपल्या व्हॉट्सअप चॅनलच्या माध्यमातून, व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून, त्याचबरोबर व्हिडिओच्या कमेंट्स बॉक्सच्या माध्यमातून अनेक लाभार्थी आपल्याला प्रश्न विचारत आहेत की सर, आम्ही एका व्हिडिओमध्ये किंवा एका चॅनलवरती अशी माहिती ऐकली की बाबा आमच्या तालुक्यामध्ये पैसे वाटप सुरू झालेले आहेत, आमच्या जिल्ह्यामध्ये पैसे वाटप सुरू झालेले आहेत, एक रकमी तीन हजार रुपये सुरू झालेले आहेत, तुम्ही बँकेत जाऊन तुमचे पैसे चेक करा, मोबाईलमध्ये मेसेज आलाय का बघा, चेक करा, असे मेसेज येत आहेत सर. त्यामुळे मी आमच्या बँकेमध्ये गेले तर त्या ठिकाणी पैसेच आलेले नाहीत. आम्ही पोस्टात गेलो त्या ठिकाणी सुद्धा पैसे आलेत नाही. आम्हाला मेसेज आम्ही बघतोय, याला दाखव त्याला दाखव, बाबा बघ रे मला मेसेज आलेत का, मला पैसे आलेत का, पण सर काहीच आलेले नाहीत. एक लक्षात ठेवा, कोणत्याही प्रकारचे पैसे राज्यामध्ये वाटप सुरू झालेले नाहीत. संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे ज्या दिवशी वाटप होतील त्या दिवशी मी अधिकृत माहिती देईल. त्यांना मी हे पण विचारलं व्हॉट्सअपच्या माध्यमातून का बाबा तुम्ही कोणत्या चॅनलला फॉलो करता, ते बोलतात सर तुमच्या. मग बाकीच्या व्हिडिओंवरती, बाकीच्या चॅनलवरती विश्वास का ठेवता? फक्त व्ह्यूजसाठी काहीतरी ठोकाठोक करतात. आज पैसे येतील, उद्या पैसे येतील, या तालुक्यात, या गावात, या जिल्ह्यात पैसे वाटप सुरू झाले, यादी जाहीर झाली, हे झालं ते झालं. अरे बाबांनो, यादी बिदी काही जाहीर होत नाही. दोन हजार तेरा, सतरा, अठराची यादी ती ऑनलाईन दिसते. आता कितीतरी अपडेट झालंय. तुमच्या समोर ते स्क्रोल करून दाखवतात की यादी जाहीर झाली, यादी जाहीर झाली, तुमचं नाव आहे का शोधा, तीन हजार रुपये एक रकमी देत आहेत, किंवा तुमच्या बँकेत जा, हे करा ते करा, काहीच नाही. अफवांवरती विश्वास ठेवू नका. जर समजा तुम्ही माझ्या व्हॉट्सअप ग्रुपला आहेत, तुम्ही माझ्या चॅनलला फॉलो केलेला आहे, सबस्क्राईबर केलेला आहे ना, तुमची जबाबदारी मी घेतली, लक्षात ठेवा. थोडंसं ॲग्रेसिव्ह वाटतंय कारण मित्रांनो, जे माझ्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे लाभार्थी आहेत ते निराधार आहेत, ते हँडिकॅप आहेत, विधवा आहेत, लहान लहान मुलं आहेत, वयोवृद्ध आहेत, आणि त्यांना तुम्ही सांगताय का बाबा आत्ता पैसे आले, बँकेत जा, चेक करा, हे करा ते करा, यादी प्रसिद्ध झाले, या तालुक्यातील पैसे वाटप सुरू झालेले आहेत, निवड यादी झाले. अरे काय तुम्ही टाकताय, काही गरज नाही ह्या चॅनेलला फॉलो करायची. चुकीच्या पद्धतीने व्हिडिओ टाकून व्ह्यूज मिळवण्याच्या उद्देशाने जे व्हिडिओ बनवलेले आहेत त्यांच्यावरती विश्वास ठेवू नका. आपल्या चॅनेलवरती तुम्ही एक एकतर्फी राहा. मी तुम्हाला खरीखुरी माहिती देत आलो आहोत, पुढेही देणार आहे. व्हॉट्सअप चॅनेल आहे, व्हॉट्सअप ग्रुप आहे आपला, त्याला जॉईन व्हा, तुमचे प्रश्न विचारा. अरे जर समजा ज्या वेळेस पैसे वाटप सुरू होतील त्यावेळेस शासन निर्णय निघणार, एखादा मंत्री किंवा एखादा अधिकारी जाहीर करणार, डायरेक्ट पैसे. अरे एवढं लाखो लोकांना पैसे वाटप करायचे, काही नियम अटी काय आहेत का नाही? काही शासन निर्णय परिपत्रक काढणार की नाही? डायरेक्ट यादी जाहीर झालेली आहे, या जिल्ह्यामध्ये एवढ्या एवढ्या लोकांना पैसे वाटप झालेले आहेत, बँकेत जाऊन चेक करा. हे चुकीच्या लोकांच्या मागे लागू नका आणि तुम्हाला त्रास सहन करू नका. हे छोटीशी व्हिडिओ या ठिकाणी सांगण्याचा विचार मी केला होता, व्हिडिओ बनवण्याचा उद्देश नव्हता, परंतु मित्रांनो अनेक लोकांचे मेसेज येत आहेत, अनेक लोक कमेंटच्या माध्यमातून सांगत आहेत सर बाकीच्या व्हिडिओमध्ये पैसे वाटप सुरू झालेले आहेत, तुम्ही आम्हाला अधिकृत माहिती कधी देणार? बाबा अधिकृत माहिती आलेलंच नाही तर देणार कुठून? जेव्हा येईल ना तेव्हा मी शंभर टक्के त्या क्षणी देईल. व्हिडिओ बनवायला जरी नाही जमलं ना तरी आपला व्हॉट्सअप चॅनेल, व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्या ठिकाणी मेसेज टाकेल, मग पैसे यायला सुरुवात झालेत, नंतर वेळ मिळेल तेव्हा व्हिडिओ बनवेल. पण मात्र चुकीच्या व्हिडिओवरती विश्वास ठेवू नका, आपण विश्वास ठेवू नका, तुमचं नुकसान करून घेऊ नका. आपल्या चॅनलवरती तुम्ही एकदम विश्वासाने राहा, तुम्हाला सगळ्या गोष्टी या ठिकाणी उपलब्ध होतील. चुकीच्या व्हिडिओंवरती, चुकीच्या माहितीवरती विश्वास ठेवू नका. अशा पद्धतीने मित्रांनो कोणत्याही प्रकारचे पैसे तालुक्यांमध्ये, तहसील कार्यालयातून, जिल्ह्यांमध्ये, राज्यांमध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे वाटप सुरू झालेले नाही. ज्यावेळेस होईल त्या दिवशी अधिकृत माहिती दिली जाणार. ओके, ही व्हिडिओ, ही माहिती सर्वांना पाठवा, जेणेकरून त्यांचंही डोळे उघडतील आणि त्यांनाही कळेल की बाबा खरं काय आणि खोटं काय. ओके, धन्यवाद.